एक लाख पस्तीस हजार रुपये.
काय मागणी बाजार?
हा तो नव्वद एक्क्याण्णव.
आपली एक लाख दहा हजार.
कुठे चल दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय? कुठे? किंमत काय सांगितली?
त्याची सांगा दीड लाख रुपये.
इथं किती मागतात बाजार?
इथं ऐंशी पंच्याऐंशी मागत. सत्तरला दिले.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत धामणी इथे डांगी जनावरचं भव्य असं दिव्य असं प्रदर्शन भरलंय, ते बघण्यासाठी आपण आलेलो मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. या प्रदर्शनामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत मित्रांनो. या बघा, भव्य असा मंडप इथे उभारलेला आहे. इथे रिंगण सोहळा होणार आहे मित्रांनो यांचा. बघा, भव्य दिव्य असं डांगी जनावरांचं भव्य प्रदर्शन असं या धामणी गावच्या ग्रामस्थांनी आयोजित केलेले मित्रांनो. ते बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं ठेवलेली. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तोपर्यंत आपण बाजाराला फेरफटका मारून घेऊया. बघा, बाजारामध्ये भरपूर साऱ्या जनावरे इथं दाखल झालीत मित्रांनो. बघा, बांडा बैल इथं आणि भरपूर साऱ्या दावण्यात आपले डांगी जनावरे असतील, गावठी बैल, तसेच खिल्लार, सगळेच प्रकारातले इथे जनावरे उपलब्ध आहे. बघा, हेलेत छोटी छोटी वासरत मित्रांनो, एकदम गोर, एकदम बारीक बारीक. आणि इथं तुम्ही पाहू शकता एकदम बांडा प्रकारातली ही दावण आहे मित्रांनो. बघा, भरपूर छान अशी दावण आहे मित्रांनो. छोटी छोटी वासरं आदत पण एकदम शर्यतीला चालतील अशी एकदम भारी वासरं मित्रांनो. तर धामणी प्रदर्शन खूप भारी भरले यावर्षी मित्रांनो. यांचा हा दुसरा वर्ष आहे आणि भरपूर सारे इथं आपल्या बैलांना सजवटीचे साहित्य पण इथं उपलब्ध आहे मित्रांनो. बघा, साहित्याची पण दुकानं आहेत. बघा, मस्त मस्त अशी गुरं आणि भरपूर साऱ्या पब्लिक पण आहे. बघा, भरपूर सारे व्यापारी चालू आपल्याला अवताला चालू बैलजोड्या पण भेटतील गाडीला चालू. हे बघा, व्यापाऱ्यांची पण भरपूर इथे उत्तुंग असा प्रतिसाद आहे मित्रांनो. बरीचशी माहिती देताना व्यापारी वर्ग पण इथं आपल्याला उपलब्ध आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर सारे व्यापाऱ्यांनी चांगल्या चांगल्या मापाच्या बैलजोड्या आणल्या आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. बऱ्याचशा व्यापाऱ्यांशी आपण शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. आजचे बाजारभाव पण इथले आपल्याला जाणून घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक मित्रांपर्यंत शेअर पण करा मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, मस्त. तर चला जाऊयात समोरील एक शेतकरी आहे, त्याची मुलाखत घ्या ना आपण. त्याच्याकडे सफेद अशी बैल आहेत मित्रांनो. चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
बस.
कुठली बैल?
बैल बारीचे.
नाव आपलं?
नाव दत्त तुळशीराम भागडे.
किती जाते?
आदत दोन दात.
आदत दोन जाते. कोणता आदत, कोणता जात?
हा दोन दात आहे, तो आदत आहे.
चालू का?
चालू होती.
कशा कशा चालू?
नांगरला चालू होती, बिरक्याला चालू होती.
काय किंमत सांगितली बाजार?
किंमत त्यांनी सांगितलं एक लाख दहा.
बाजारचा काय अंदाज?
बाजाराचा अंदाज त्यांचा आहे ते मागायचा सत्तर पंच्याहत्तरला मागत होती. हा, ऑफर आहे त्यांची आहे नव्वदची.
आपली काय आपण? तर चांगली ठेप ठेवली पाहिजे.
हा हो.
तर मग आपला काही नंबर वगैरे आहे का?
नंबर अं, ध्यानात नाही आपले.
चालेल, मी देतो नंबर आपला काय गावात.
बर बर हो
करा मग.
बर.
तर चला बाजारात मित्रांनो आपले मित्र पैलवान काळुस्ते गावचे गाडा शौकीन गाडा मालक यांचे सुद्धा शरद भाऊ घारे यांची सुद्धा इथं बैल जोडी मित्रांनो. बघा शर्यतीची वासर त्यांची एकदम आदत आणि एकदम करंट मधली वासर मित्रांनो बाजारामध्ये त्यांनी आणलेले आहेत. हे बघा किती करंट मध्ये हे घोडा बैल शर्यतीमध्ये टॉपला पळतात मित्रांनो. हे वासरू, हे साईडचं वासरू हे बघा, हे त्यांनी पकडले शरद भाऊ टॉपला पळतो हे मित्रांनो. हे पण जोडी त्यांनी विक्रीसाठी आणलेली मित्रांनो. जवळजवळ या जोडीची किंमत त्यांनी दीड लाख रुपये सांगितले मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला मित्रांनो खूप भारी जर घोडा प्रेमी असेल, बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्हाला जर पाहिजे असतील तर हे वासरं खूप भारी आहेत मित्रांनो. बघा त्यांच्या किती करंटमध्ये त्यांच्याकडे किती एनर्जी हे आपल्याला इथं दिसतंय मित्रांनो. चला मित्रांनो, हे दुसरं पण वासरू त्यांचंच आहे मित्रांनो. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिला आहे मित्रांनो. तुम्हाला जर असे करंटची वासरं पाहिजे असतील घोडा बैल क्षेत्रामध्ये धावण्यासाठी बैलगाडा क्षेत्रामध्ये तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा मस्त करंटमधले वासरं आणि इगतपुरी तालुक्यामध्ये खूप मोठं नाव आहे आपल्या शरद भाऊचं. कुस्ती क्षेत्रात असेल, बैलगाडा क्षेत्रामध्ये असेल. हे बघा चांगल्या पद्धतीचे त्यांच्या वासर आहे. बघा शर्यतीचं वासर टॉप क्वालिटी वासर मित्रांनो, एक नंबरला पळणार हे वासर मित्रांनो. चला मित्रांनो, खाली त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. शरद भाऊशी तुम्ही बोलणं करू शकता या वासरांबद्दल. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. जाऊयात आपण पुढच्या शेतकऱ्यांना. धन्यवाद शरद भाऊ. तर इथं बाजारामध्ये आपले वारंगुशी गावचे मामा पण आले होते बैलजोडी घेण्यात. त्यांना खूप आवड आहे मित्रांनो बैलगाडी बैल जोडी घेण्याचा. अनेक जोड्या ते बदलत असतात, त्यांना बैलगाडीला बैल पाहिजे होती तर ते ते पण आपल्या बाजारामध्ये आले होते मित्रांनो. बघा ते पण आपले व्हिडिओ बघतात मित्रांनो. चला हे बघा, हे आपले सर्व पाहुणे आहेत वारंगुशी. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
सर.
कुठलं बरं दादा?
तळोख.
चलो, काय नाव?
रविदास कुंडलिक भगत.
किती जाती?
दोन दात झाला.
चालू?
चालू छकड्याला चालू आहे.
सगळ्या चालू.
हा.
काय किंमत सांगितली?
किंमत त्याची एकसष्ट हजार.
बाजारात काय मागणी?
मागणी मागितली पंचेचाळीस.
आपली काय?
आपली अपेक्षा होती पन्नासची वर.
दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या तुम्ही असले आपले.
शहात्तर वीस चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव बत्तीस.
चालेल, चल दादा, धन्यवाद.
चाल.
तुम्ही असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या आपल्या चकड्याला चालू असणार आहे. खरेदीची गोरे मित्रांनो, दोन दात मधलं. चला, धन्यवाद.
हा हा आहे ना.
कुठली बैल दादा?
अ, बाबळवंडी.
काय नाव आपलं?
अ, काश दिलीप काशीनाथ मदगे.
किती जाती बैल?
शिव चार एस आहे.
सहा जाती, हा चार जाती.
हा.
काय किंमत सांगितली?
त्यांची सांगते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला काय चालू?
कामाला चालू आहेत ना नांगरी, हा सगळ्याला चालू.
बाजारात काय मागणी?
मागणी होते साठ प- पासष्ट पर्यंत.
साठ पासष्ट पंच्याऐंशी सांगितले आपण.
हा. हा.
तर काही व्यवहार बसलं, काही कमी जास्त होतील ना?
होतील ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
सत्तर चाळीस पंचवीस अठ्ठेचाळीस सदोतीस.
सत्तर चाळीस पंचवीस अठ्ठेचाळीस चला तर मित्रांनो, चांगले ती अवताला चालू बैल जोडे डांगी प्रकारातले आपल्या. कोणाला पाहिजे असेल तर दादांनी कॉन्टॅक्ट नंबर द्या, नाही तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या पद्धतीने आपल्याला बैल जोडी भेटून जाईल. चला, धन्यवाद.
हा.
कुठली मेहनत?
बारी.
नाव आपलं?
अंकुश शंकर खाडे.
अरे, किती जाते बैल?
चार दात, दोन दात.
कोणतं चार दावे?
हा चार दात आहे.
हा दोन दात.
दोन दोन दात.
कामाला काय चालू?
गाडीला नांगराला चालू आहे.
सगळं चालू. काय किंमत सांगितली आहे?
सगळ्याला चालू. एक लाख तीस.
एक लाख तीस. या बाजारात काय मागणी?
मागणी झाली नव्वद हजार आहे.
नव्वद हजार. काय अपेक्षा आपली?
आपली एक लाख दहा हजार.
पुढे चल दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय? पुढे म्हणलं.
आईला कॉन्टॅक्ट नंबर आता मला सांगता येणार नाही ना रे. अय, कोण?
सांगा
काढायची का?
सत्तर चौसष्ट सदोतीस झिरो आठ पंचवीस. बघा, दोन दाती आणि चार दाती चांगली अशी बैलजोडी, सगळ्या कामाला चालू. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये भेटून जाईल. चालतं, धन्यवाद.
कुठले दादा आपण?
आळवणचे.
आळवण.
हा.
काय नाव आपलं?
रोहिदास दत्तू वाघ.
वाघ.
हा.
काय घेतला का बैल?
हा.
किती दादी?
आठ आदत आहे.
आदत आहे ना?
हा.
किती किंमत?
ते अठ्ठावीस हजार गेले.
किती सांगितली होती आता?
ते सांगितले पस्तीस हजार.
परवडला का मग?
परवडलं ना.
अजून याला जोडी आहे का घरी? काय घरी आहे?
हा, घरी घरी आहे ना जोडी. हा.
चला, परवडलं ना? सत्य बाजार चला आता.
बा बरं आहे बाजार नाही काय.
बरं आहे.
हा हा.
तर चला, धन्यवाद.
हा हा.
कुठले बैल दादा?
धामणी.
नाव आपलं?
किरण दिलीप गोटे.
दिले किरण दिलीप गोटे. तर किती जाती बैल?
एक सहा दाती, एक चार दाती.
हा, सहा जाती, तो चार जाती.
हां.
काही किंमत काय सांगितली यांची?
यांची सांगायचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. या बाजारात काही मागणी?
इथं मागत आहे सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. आपली काय अपेक्षा आहे?
आहे ऐंशी पर्यंत.
कामाला सगळे चालू आहे.
हां.
तर मग आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणी जर असली आपल्या चॅनल.
त्र्याहत्तर पन्नास चोवीस अठ्ठावन्न झिरो एक.
त्र्याहत्तर पन्नास चोवीस अठ्ठावन्न झिरो एक. धन्यवाद दादा.
बघा मित्रांनो, बाजारामध्ये मोठ्या मापाचा रेड आलेला आहे इथं. हे बघा, ब्रीडिंगसाठी यूज केलेला यांनी रेड आहे मित्रांनो, भरपूर मोठ्या मापाचा आहे मित्रांनो.
नाही नाही.
बघूया या शेतकऱ्याशी विचारून याची काय किंमत आहे, किती दाती काय, सगळं आपल्याला याची माहिती भेटेल मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
पकडा त्याला. कुठले तुम्ही?
आदरवड.
आपलं नाव?
छगन परदेशी.
सेकंड पद्धत. किती जाती?
हम्म. याला दाजी होऊन गेलाय.
काय म्हशींसाठी घरी?
मशीन करता गेला होता म्हणजे घरातच आहे.
घरचाच आहे का रे?
हा, आता विकायचं आहे आज आपल्याला.
काय किंमत सांगितली बाजारात?
त्याची वाली एक लाख पस्तीस हजार रुपये.
काय मागणी बाजारात?
हा, तो नव्वद एक्क्याण्णव पर्यंत मागितलाय.
काय आपली अपेक्षा?
आपली लाखाच्या पुढे ढळला पाहिजे भाऊ. हम्म.
बघा, मोठ्या मापाचा ब्रिडिंग रेड आहे मित्रांनो. पाहिजे असेल तर पाहिजे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार चौऱ्याहत्तर ऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार चौऱ्याहत्तर आहे.
हम्म.
तर चला, कोणाला पाहिजे असेल नक्की योग्य भावात भेटून जातो. चला, धन्यवाद.
हो, ओके.
तर हे बघा मित्रांनो, इथं बाजारात अजून एक मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. हे बघा, शर्यतीला चालू असणारा हा बैल आहे मित्रांनो. हे बघा, खूपच लांब लचकना ऍक्टिव्ह असा असणारा हा बैल आहे मित्रांनो. तर या मालकाशी आपण चर्चा करूयात.
कुठला बैल दादा?
अद्रवडचा.
आता किती जाती?
तो चार जाती.
कामाची काही सांगायला दादा काही किंमत काय सांगितली बाजारात?
टांग्याला. हो. त्याची सांगा दीड लाख रुपये.
इथं किती मागतात बाजारात?
इथं ऐंशी पंच्याऐंशी मागत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अडुसष्ट तीस अठ्ठावीस.
पंच्याण्णव. काय नाव चॅनल? मस्त लांबट असा बैल मित्रांनो. पाहिजे असेल तर दादाने कॉन्टॅक्ट नंबर दिला, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणजे मध्ये बोल. कुठले दादा?
गंभीरवाडी.
गंभीरवाडी. काय खरेदी केलं का आता?
हो, खरेदी केला.
किती आजच?
आदत आहे.
किती लागेल काय?
हे पंचवीस हजार पाचशे ला.
काही व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली?
त्यांनी पस्तीस हजार.
परवडलं का नाही काय?
हो, परवडलं.
हे बाकीचे आपलेच आहेत का?
हो, आपलेच आहे.
तर यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे याचे सांगितले वीस हजार.
बाजारात काही मागणी?
त्याचे बारा हजार रुपये.
बारा हजार. या बा- मागची जोड आहे काही?
हो, ही जोड आहे.
यांची काय किंमत सांगितली?
यांचे पन्नास हजार.
आदत मधली ना? हो, आदत.
हो, आदत मध्ये.
बाजारात काही मागणी?
बाजार त्यांची पंचेचाळीस, सत्तेचाळीस.
घरी गाय आहेत का आपल्या?
हो, गाय आहेत.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणाला जर गोरे पाहिजे असेल तर तुमच्याकडे.
हो, चालेल, ठीक.
नंबर सांगा.
या ना, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी झिरो दोन शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी झिरो दोन सेहेचाळीस. आपलं नाव पण नाही जगन बांगर, गंभीरवाडी.
जगन बांगर. गंभीरवाडी.
चला धन्यवाद. कोणाला पाहिजे असेल तर नक्की यांच्याकडे डांगी प्रकारातली गोरे भेटून जातील मित्रांनो. बघा गाई, डांगी गाई पण कोणाला पाहिजे असेल ती पण.
हो, भेटून जातील, भेटून जातील.
चला धन्यवाद.
चालेल.
तर हे बघा समोर मित्रांनो व्यापारीची दावण आहे. हे बघा दावणीतले चांगले अशा क्वालिटीचे करंटमधले वासर मित्रांनो. हे बघा खूपच भारी दावणीतले वस्त्र म्हटले मित्रांनो, पूर्ण गुलाल टाकलेले असतात ते दावणीचे वस्त्र असतात. हे बघा फिरवायला स्पेशल तिथं माणसं असतात मित्रांनो. आणि भारी भारी प्रद- प्रकारे ते आपल्याला जाहिरात करून दाखवत असतात. भारी भारी वस्त्र त्यांच्याकडे असतात मित्रांनो. हे बघा त्यांचा व्यवहार पण चाललेला होता, तेवढा आपण पण आलो मित्रांनो.
हा करा. यार
काय मागतात काय बैल?
तर चला हे बघा हे व्यापारी.
मागतात ना.
किती संपले आपले? किती आणले होते?
तीस आणले होते.
परत एकदा आपलं नाव सांगा.
बशीर सिकंदर अत्तार.
किती जोडी आणले होत्या?
पंधरा जोड्या.
संपल्या बाकी?
हा, बाकीचे ऑफला.
कसं काय बाजार आहे?
बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
तर मग ही जोडीची काय किंमत काय?
त्यांचे साठ.
साठ हजार.
हम्म.
कितीपर्यंत मागतात बाजारात?
मागतात पन्नास पोतर मागत.
पन्नास पर्यंत मागतात.
हम्म.
काय अपेक्षा आपली?
काय करून टाकू इकडे तिकडं नाही.
चल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस सहासष्ट चौऱ्याऐंशी.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस सहासष्ट चौऱ्याऐंशी. तर कोणाला जर वासरं पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला भेटून जातील. दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चला धन्यवाद.
यांचा व्हिडिओ टाका ना.
थोडी घ्या ना यांच्यावर.
हा.
माहिती. तुम्हाला सांगा बा, शेत नाही करू बा, हे करू
बोल ना, चाल ना. लय भारी गोरे आहे रे. पण ते भारी मस्त आहे, हे गोरे पण आता ते ना हलका बरं.
असं काय?
पाहून घे.
मध्ये बघा, मध्ये उभं राहा.
आहे ना, बोल ना.
कितने जाते?
आता दुसरा आहे भाऊ.
आता दुसरा आहे ना?
हा.
चालू काय?
चालेल, फिरकायला चालू आहे.
फिरकायला चालू आहे.
हा.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे सांगितले पंचावन्न.
पंचावन्न.
हा.
काही बाजार काय मागणी?
मागत आहेत पण आता जुळत नाही.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी ब्याऐंशी एकोणपन्नास.
सत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी ब्याऐंशी. तुमचं नाव?
मुक्ता राहता.
म्हणजे तुमचं ते ना
हा, हे हे
नाही तर वसरत ना
हा, आलं करण.
किती जागे?
हा, चालू जाते आणि अजून जाते.
जोडी आहे का?
हा, जोडीने फोडून देऊ, तसं काय नाही.
काय किंमत आहे त्यांची?
त्यांचे काय पासष्ट सांगितले.
काही बाजारात मागणी होती आता?
पंचावन्न साठ ला मागतात.
तर परत एकदा नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी ब्याऐंशी एकोणपन्नास.
ऐंशी ब्याऐंशी. त्याला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. चांगल्या
हा, गुटीला पण वासरे आणतो आपण.
चांगले चांगले कुठल्या कुठल्या बाजार करता तुम्ही?
गुटी करतात, इतर आपले खेड्यापाड्यावरती हे हाय गोर आहे.
भेटून जाते. तो नको. किती जाते?
हा, दोन जाते.
त्याची काय किंमत सांगितली?
याचे चांगले पस्तीस हजार.
मागं काय बाजार?
मागा तीस ला, अठ्ठावीस ला लय मागण्या आले त्याचे विनंतीवार.
चालेल चालेल. चला, नंबर दिला दादा तुम्हाला,
तर चला तर मित्रांनो, बऱ्याचशा किमती तुम्हाला दाखवलेल्या
ठीक आहे, ठीक आहे,
भेटून जाईल तुम्हाला चांगल्या क्वालिटीची वासरे.
आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, रिंगण सोहळा आता चालू होतोय.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तर रिंगण सोहळ्याचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच पुढचा व्हिडिओ हा रिंगण सोहळ्याचा असेल आणि एक चॅम्पियनचा पण व्हिडिओ असेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आलेल्या सर्व वळू मालकांनी थांबायचं या ठिकाणी. क्रमांक पुकारले ना तुम्ही? ओके. वळूला टॅग लावायचा आहे. तसेच माजी सरपंच श्री.
ची एक लाख.
एक लाख. तर बाजारात काही मागणी?
मागणी मागणी आहे साठ सत्तर पोत.
सात सत्तर काय दिल्या पर्यंत?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बाजार.